नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सदर्व हे फोडाफोडीचं राजकारण हे आम्हाला अजिबात पटलेलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण जे बघतोय की ही जी लोक ही वागतात ही चुकीची भूमिका आहे. तर इतर वेळी आज उद्धव साहेबांवरती अन्याय करतायत, राष्ट्रवादीवरती अन्याय करतायत. बरं, हे फोडाफोडीचं राजकारण हे काय आम्हाला पसंती नाही पडलेलं. दुसरी गोष्ट, मावळ तालुक्यामध्ये की इतक्या कंपन्या येणाऱ्या होत्या त्या सुद्धा निघून गेल्या. तर सामान्य लोकांची बेरोजगारी वाढलेली आहे, रिक्षावाल्यांचे हाल झालेले आहेत की बाबा आम्ही आज ॲटो धंदा करतो तर ते पेट्रोलचे दर किंवा गॅसचे दर किंवा घरात आता खायचं काय आणि हे करायचं काय, हे असे प्रश्न आम्हाला भेडसावत आहेत. मग त्याला हे कोणी उत्तरच देत नाही की काही वेळा आमच्याकडनं की बाबा आमची गाडी पासिंग जर नाही झाली तर आर टी ओ लोक त्रास देत आहेत, आर टी ओ लोक आम्हाला त्रास देत आहेत की बाबा तुमच्या गाड्या पासिंग नाही. अहो, इथं धंद्याचीच परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे की सामान्य नागरिकाला म्हणजे आम्ही आज रिक्षा चालवतो पण आम्हाला आमचा रोजंदार पण सुद्धा भेटत नाहीये. यांनी हे जे ओला उबेर चालू केले, स्थानिक माणसांनी काम कुठं करायचं हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, आमची पोरं शाळेत आहेत, त्यांचा खर्च कसा भागवायचा हा आमचा मूलभूत प्रश्न आहे. बरं, आम्ही पोरांना शिकवल्यानंतर की पोरांना रोजगार मिळत नाहीये. या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की या मोदी सरकारने आमच्या काहीच पूर्णच केलेलं नाहीये. बरं, दुसरी गोष्ट, हे जे खासदार आहेत श्रीरंग बारणे यांनी कधीच लक्ष दिलेलं नाही. म्हणजे तळेगावात तर त्यांनी फक्त दोन बस स्टॉप दिलेत, एक जिजामाता चौकात आणि एक स्टेशन चौकामध्ये दोनच बस स्टॉप दिलेत. याच्या पलीकडे त्यांचं कुठलंच काम नाही. तळेगावमध्ये असं त्यांचं कुठलंच काम नाही भरीव की त्यांच्यापासनं की तळेगावला काही फायदा झालाय, अशी कुठलीच परिस्थिती नाहीये. बरं, आमच्या गोरगरिबांचं त्यांनी कधी बघितलं सुद्धा नाही की आमच्यावरती काय संकट आलं किंवा काय आलं, काय केलं, काहीच नाही केलं. या मोदी सरकारमुळं अक्षरशः देशधडीला लागलेत गोरगरीब. सामान्य नागरिकाची इतकी बेकार परिस्थिती आहे की ते कोण बघणार आहे. आज कोरोनाच्या काळात उद्धव साहेबांनी जर ते जर सांभाळलं नसतं तर आज आपली परिस्थिती खूप वाईट झाली असती. त्या त्यांनी आम्हाला काही का म्हणा पण ते जो आधार दिला त्या आधारामुळे आम्ही आज व्यवस्थित जगलोय. पण ही अशी परिस्थिती नाही व्हायला पाहिजे. मग यांना कुठल्या बेसवरती आम्ही मतदान करायचं, काय यांच्यापासून आम्हाला फायदा आलाय की आज या आपल्या इथल्या कंपन्या जर बाहेर देशात गेल्या किंवा बाहेर गुजरात राज्यात गेल्या, बाहेरच्या राज्यात, याचा काय उपयोग होणार आहे?
आमचं मत डायरेक्ट आमचं मशालीला मत आहे. परिवर्तन हवंच, परिवर्तनाशिवाय काही उपयोग नाही. तुम्हाला तर दहा वर्ष आम्ही दिले, दहा वर्षात तुम्ही काय केलं याचा आम्हाला हिशोब द्या ना. तुम्ही जर आम्हाला हिशोब दिला दहा वर्षाचा तर आम्ही तुम्हाला मतदान करतो. काय दिला हिशोब? काय केलं? दोन बस स्टॉप तळेगाव मध्ये दोन बस स्टॉप दिलेत, त्याच्या पलीकडे काय केले? तुम्ही दाखवा आम्हाला काय केलंय तर आम्ही तयार आहे तुम्हाला मतदान द्यायला. वाघेरे पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.